पितृपक्षाचे आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि पित्रामध्ये काही स्पेशल रेमेडीज करतात, त्यापैकी ही रेमेडी खूप इफेक्टिव्ह समजली जाते पित्रांमध्ये. करायचं काय, उद्या गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावरती किंवा अमावास्येपर्यंत कधीही मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला एक स्टीलची प्लेट ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 3 पांढरी फुलं आणि 3 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. तिन्ही दुपारच्या वेळी ही डिश ठेवून द्यायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा प्रदोष काळामध्ये त्या तिन्ही फुलांवरती नाव घ्यायचं आहे. पितरांच्या 3 मुली आहेत, मेना, धन्या आणि कला. त्यांची नावं घ्यायची आहेत आणि तुमची जी कुठली इच्छा पूर्ण होत नसेल ती पूर्ण झालेली बोलून हे तांदूळ, त्याचे 3 दाणे आणि ही फुलं शंकराच्या मंदिरात न्यायची आहेत आणि शंकराच्या मंदिरात शंकराच्या पिंडीवर जिथे अशोक सुंदरीची जागा आहे तिथे वाहून टाकायचे आहेत. वाहताना तुमचा संकल्प बोलायचा आहे. तुमच्या मुलाचं ॲडमिशन होत नसेल, तुम्हाला कुठल्याही कामात सक्सेस मिळत नसेल, तुमचे पैसे अडकले असतील, नवीन अपॉर्च्युनिटी येत नसेल, बिझनेस मिळत होत नसेल, क्लायंट मिळत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये आजारपणाच्या समस्या असतील, कुठल्याही कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट येईल आणि हा उपाय फक्त पित्रामध्येच करता येतो, तर नक्की करून बघा. मी doctor Sonali Chavan, Astro Vastu Studio, आणि इथे फक्त रिझल्टच बोलतात. धन्यवाद.